नमस्कार. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, जसं आपण निसर्गामधील सप्तरंग आहेत असं म्हणतो, रॅम्बो हा सप्तरंग जेव्हा आकाशात येतो त्यावेळेस खूप आनंद किंवा खूप प्रसन्न वाटतं. अगदी तसंच आपल्या आयुष्यातसुद्धा सुखाचे काही रंग असतात, सुखाचे सप्तरंग असतात. ते जर आपण अचूकपणे आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारले, त्याचा स्वीकार केला आणि त्या पद्धतीने जर आपण जीवन जगलो तर मात्र आपल्या जे सुखाचे सप्तरंग आहेत ह्या सप्तरंगामुळं आपलं जीवन नक्की सुखी होऊ शकतं. आता ते सप्तरंग कुठले कुठले आहेत तर स्वीकार भाव हा एक आहे, प्रेमभाव आहे, निष्ठा श्रद्धा आहे, आणखीन कृतज्ञता आहे, आशावादी आहे, आरोग्यमय जीवन आहे, समाजशीलता आहे, निसर्ग सानिध्य आहे. ह्या गोष्टी जर तंतोतंत आपण आयुष्यामध्ये पाळलं तर नक्की आपल्या जीवनातसुद्धा हे सुखाचे जे सप्तरंग आहेत या सप्तरंगामुळं आपलं जीवन खरोखर सुखी, समाधानी, आनंदी होऊ शकतं. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.